काय कार्ट्यांची कटकट आहे पहा, मरत नाहीत एकदाची. हा, काय म्हणालात रावसाहेब? आपल्याला साखरेची पुष्कळशी चित्रे पाहिजेत? घ्या, आपल्याला पाहिजे तितकी घ्या. छे छे, भावामध्ये आपल्याशी लबाडी बिलकुल होणार नाही. अगदी देवाची शपथ घेऊन सांगतो, माझ्याकडं असा फसवाफसवीचा व्यवहारच नाही. अगं ए, कुठं मरायला गेली कोणास ठाऊक. काय काय म्हणालात आता आपण? गप्प बसा रे. ही साखरेची पाखरे खूप छान साधली आहेत म्हणून. अहो तुम्हीच काय तर या दुकानावरून जाणारा प्रत्येक जण असंच म्हणतो की ही साखरेची पाखरे झालीच तर ही माणसे सुद्धा अगदी हुबेहूब साधली आहेत म्हणून. काय मी दिलेले पाखरांवरचे हे रंग कदाचित विषारी असतील? छे हो, भलतेच एखादे. हा घ्या, कावळ्याच्या पंखाचा एक तुकडा आहे, खाऊन पहा. अहो निव्वळ साखर आहे साखर. फार कशाला, ही सगळी पाखरे तुमच्यासारखी आमच्यासारखी जर जिवंत होऊन नाचायला उडायला लागली तरी सुद्धा त्यांच्या पंखातला साखरेचा कण, एक कण सुद्धा कमी होणार नाही. रावसाहेब, माझं कामच असं गोड आहे. अरे चा, काय त्रास आहे बा. अरे पोट्यानो, तुम्ही गप्प बसता की नाही? का तुम्हा सगळ्यांना या चुलीत घालून भाजून काढू? तुमची आई कुठे जळाली वाटते. अरे रावसाहेब, असं गप्प का बसलात? बोला की मग, किती चित्र घ्यायचे ठरलं ते?